नमस्कार मंडळी, तुम्हीही वांगे गॅसवर भाजतात का? तर ही रेसिपी तुमच्यासाठी. आज मी तुमच्यासोबत अतिशय सोप्या पद्धतीने वांगे कसे भाजायचे ते सांगणार आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला गॅसवर अजिबात भाजायची गरज नाही, तरीसुद्धा तुम्ही वांग्याचं भरीत खूप टेस्टी असं बनवू शकता आणि एक पौष्टिक असा हेल्दी ऑप्शन मी तुमच्यासाठी ठेवलेला आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया.
येथे मी भरताचे चार वांगे घेतलेले आहे. वांगे कवळी बघून घ्यायची आहे, त्यातल्या त्यात ती ताजी असावी. आता यामध्ये मी एक जुडी कांद्याची पात घेतलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये एक मोठा असा लसणाचा गड्डा घ्यायचा आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या. अशा पद्धतीने आपलं साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे. येथे मी इडली स्टँड घेतलेला आहे. आपल्याला जी सुरुवातीची इडलीची प्लेट असते ती घ्यायची आहे, जेणेकरून वांगे आपल्याला वरती ठेवता येईल. आता यामध्ये मी दीड तांब्या भरून पाणी घालणार आहे आणि पाणी व्यवस्थित असं उकळू द्यायचं आहे. तर पाण्याला एक स्टीम देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला लगेच हे वांगे वाफवता येतील. तर आता मी येथे प्लेट ॲड करून घेतलेली आहे. दोन ते तीन मिनटं अशाच पद्धतीने ठेवणार आहे. तर आता यामध्ये मी वांगे व्यवस्थित असे ॲडजस्ट करणार आहे. मित्रांनो, आपण जनरली वांगे गॅसवर भाजतो किंवा चुलीवर भाजतो आणि आपण जर शहरामध्ये राहत असेल तर या दोन्ही गोष्टी आपल्याला येथे मिळत नाही. त्यामुळे आपल्याला आहे ना अशा पद्धतीने स्टीम करता येईल, जेणेकरून आपल्याला शरीराला सुद्धा याचा योग्य असा फायदा होईल. तर अशा पद्धतीने मी आता वीस मिनटं छान असे वांगे स्टीम करून घेणार आहे. वीस मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊया आणि एकदा चेक करून घ्यायचे आहे की वांगे स्टीम झाले का नाही झाले. तर मित्रांनो, छान असे वांगे वाफवले गेलेले आहे आणि आपल्याला इथे वांगे चेक करून घ्यायचे आहे. तर वांग्याचं देठ नेहमी कच्चं असतं, तर तिथून आपण सुरुवात करणार आहे. तर इथे बघू शकता मी एक सुरीच्या साहाय्याने वांगे चेक करते, तर सुरी अगदी क्लीन निघालेली आहे. याचा अर्थ की आपले वांगे व्यवस्थित असे शिजले गेलेले आहे. तर इथे आपण वांगे एका बाउलमध्ये काढून घेऊया. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण वांगे शिजण्यासाठी ठेवत असतो त्यावेळेस आपल्याला वांग्यांना तेल लावून घेणे गरजेचं आहे. आता हे वांगे आपण थंड होण्यासाठी दोन ते तीन मिनटं साईडला ठेवूया. येथे वांगे थंडी झालेली आहे. आता ही वांगी कट करून घेऊया. तर वांगी आपल्याला मधोमध चीर पाडून घ्यायची आहे, जेणेकरून वांग्यामध्ये जर आळी वगैरे असली किंवा काही कीटकनाशक असले तर आपल्याला ते लगेच कळतात. अशा पद्धतीने ना आपल्याला आपण गॅसवरही वांगं भाजलं तर त्याला अशा चिरा पाडून घेणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला समजतं की आपण वांगे कशा पद्धतीने स्टीम केलेले आहे आणि या वांग्यांमध्ये काही कीटकनाशक असलं तर ते आपल्याला लगेच बाजूला करता येतात. अशा पद्धतीने मी चिरा पाडून घेतले आहे, बारीक कट केलेले आहे. आता एकीकडे कढईमध्ये मी चार पळी तेल घातलेलं आहे, एक चमचा राई घालणार आहे आणि एक चमचा मी यामध्ये जिरं घालणार आहे. जिरं मोहरी व्यवस्थित अशी तडतडल्या गेलेली आहे. आता यामध्ये एक वाटी भरून शेंगदाणे ॲड करूया. शेंगदाणे व्यवस्थित असे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे.
शेंगदाणे तळल्या गेल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरची, लसूण आणि कोथिंबीरचा ठेचा घालायचा आहे. ठेचा आपण खलबत्त्यामध्ये ओबडधोबड काढून घ्यायचा आहे किंवा मिक्सरला तुम्ही ओबडधोबड काढू शकता. अशा पद्धतीने या ठेच्याची एक चव हाताने ठेचून घातल्यामुळे येते, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा दोन ऑप्शन दिलेले आहे, दोघांपैकी एक तुम्ही घेऊ शकतात. व्यवस्थित असं आता ठेचा घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक कांदा ॲड करायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपामध्ये चिरून घ्यायचा आहे आणि तो ॲड करायचा आहे. तर एक चमचा मी येथे हळद घातलेली आहे. हळदसुद्धा आपल्याला तेलात व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये वांग्याच्या फोडी ॲड करून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण वांग्याच्या फोडी अशा कट्स करून घ्यायच्या आहे, जेणेकरून काही अळी वगैरे असं काही जर असलं तर आपण वांगे स डायरेक्ट भाजतो आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला कळत नाही की वांगे कशा पद्धतीने आतून आहे, त्यामुळे ना मी अशा फोडी करून घेतलेल्या आहे आणि व्यवस्थित असं वांगे आपल्याला चेक करता येत. आता ही वांगी व्यवस्थित अशी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घ्यायची आहे आणि लगेच दोन मिनिटांमध्ये ही वांगी मॅश होतात आणि याचं आपल्याला लगेच भरतामध्ये रूपांतर करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठी अशी मी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि ती सुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यावर आपण झाकण ॲड करूया आणि दहा मिनिटांसाठी अशाच पद्धतीने मी स्टीम करून घेणार आहे. दहा मिनिटांनंतर मी तुम्हाला चेक करून दाखवते की कशा पद्धतीने भरीत झालं आहे. तुम्ही बघू शकता भरताला छान असं तेलही सुटलेलं आहे आणि अतिशय मऊसूत हे भरीत झालेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो गॅसवर न भाजता किंवा तुम्ही चुलीवर जर चुलीचा ऑप्शन अवेलेबल नसेल आणि तुम्ही शहरात असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही एक हेल्थी ऑप्शन घे ठेवू शकतात आणि एक नॅचरल पद्धतीने मी तुमच्यासोबत हे वांग्याचं भरीत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याने होतं असं की तुम्हाला कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट होणार नाही, त्यातल्या त्यात गॅसवर भाजायची गरज नाही. अशा पद्धतीने अतिशय सुरेख पद्धतीने हे वांग्याचं भरीत झालेलं आहे. आता मी व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने हे मॅश करून घेते, जेणेकरून एकही गुठळी यामध्ये राहायला नको आणि छान आपलं वांग्याचं भरीतसुद्धा लागायला हवं. तर तयार आहे मित्रांनो आपलं वांग्याचं भरीत. अतिशय पौष्टिक असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. यावर हिरवीगार कोथिंबीर ॲड करून तुम्ही छान पद्धतीने सर्व करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही पौष्टिक असं वांग्याचं भरीत कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला हे पौष्टिक असं वांग्याचं भरीत कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण.